तर हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? रात्रीचा बराच उशीर झालेला आहे बरं का, तरी पण म्हणलं व्हिडिओ काढावाच. त्यात विषय काय झाला माहिती का भावा बहिणींनो? हो का, चार्जिंगला लावून बोलते हो मोबाईल. मी मोबाईल चार्जिंगला लावून बोलते मी. काय होतंय माहिती आहे का, मोबाईलच चाला नाही माझा. मोबाईल चाला नाही ना, काहीतरी प्रॉब्लेम आलाय मोबाईलला, त्यामुळं जरा व्हिडिओ हुशार होतोय माझ्या. पण असू दे भाऊ बहिणींनो, कसं आहे माहिती आहे का, बऱ्याच जणांचं म्हणणं आहे ईडी झाली, ईडी झाली, ईडी झाली, पागल झाली, मेंटल झाली. तर असू दे, तुमचा दृष्टिकोन मला <laughs> पागल म्हणजे असं ईडी होऊन जर तुम्हाला जर वाटत असेल मी ईडी झाली, पागल झाली, मेंटल झाली, तर तुमच्या नजरेत मी मेंटल झाली. असो, मला एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची भाऊ बहिणींनो. माझ्यासमोर मी एक जणीला दिलाय रिप्लाय. अगदी माझ्या तोंडातून जर वाईट वक्त गेला ना तर त्याला तुम्ही हे करू नका भावा बहिणींनो. परत म्हणताल की कसलं बोलते, काय करते. मी तुम्हाला अनेक वेळा सांगितले, माझ्यासमोर ज्या लोकांची मी नाती तोडले ती त्यांचं माझ्यासमोर नाव घेऊ नका. तुम्हाला मी कोपरापासून हात जोडून विनंती करते भावा बहिणी, कोपरापासून हात जोडून मी तुम्हाला विनंती करते, माझ्यासमोर कुणाचंही नाव घेऊ नका. ही अशी ती तशी, ह्याव झालं आणि त्याव झालं आणि हेच खिरा भांडण आणि हेच खोटं भांडण. आता कसं आहे माहिती आहे का भावा बहिणीनं, कुठला माणूस कुठल्या लेवलचा आहे आणि कुठल्या माणसाची काय लेवल, कुठल्या लेवलपर्यंत पोचू शकतो ती ज्या त्यालाच माहिती असते. बरोबर आहे का नाही? ज्या त्याला माहिती असतं. तर मला इथं कोणाची नावं घ्यायची नाही ती, पण मी तुम्हाला सांगते माझ्या व्हिडिओमध्ये तर आहेत विशेषतः म्हणजे तुम्हाला सांगते, मी बहिणीच्या इथं आहे. मी कुठं आहे? बहिणीच्या इथं. पण कशी आली मी, का आली हे तर तुम्ही मला बघितलेलंच आहे. माझ्या नवऱ्यानं आणलं, घालावलं किंवा तिचा माझा वाद चालू आहे आणि तिचा माझा वाद राहणार असंच. पहिली गोष्ट तर मी तिच्या काय वाटत नव्हती गेलेली, ती माझ्या वाटत गेलेली. त्यामुळं आहे ना, आता मी काय केलं माहिती आहे का, जशात तसं वागायचं, जशात तसं वागायचं. ते म्हणतात ना, सीधी उंगली से घी नहीं निकलता तो उंगली, सीधी उंगली से घी नहीं निकलता तो उंगली टेढ़ी करनी पड़ती है, फिर घी निकलता है. अशातली काय जाते हे का नाही? तर काहींचं म्हणणं आहे की योगिता, तू स्वतःच्या हातातनं तुझी इज्जत का घालवून घेते? तू घरातच नाही तर तू पूर्ण सोशल मीडियावर तुझी इज्जत घालवून घेते, असं मला माझ्या भाऊ बहिणींचं म्हणणं आहे काय. तर भावा बहिणींनो, आपली इज्जत आपल्यापर्यंत कुठल्या मर्यादेपर्यंत आहे हे आपल्याला माहिती असतं. चार लोक बोलल्याने आपली इज्जत जात नसते, बरोबर आहे का? ही चार लोक जी असतात ना, ही बोलायलाच असते आणि त्यात ही पूर्वीची परंपरा आहे, जो माणूस खाल्ल्या लेवाला जाऊन वागतो ना त्याला माणसं सपोर्ट करतात आणि जो माणूस खरा असतो ना त्याला नावं ठेवतात. ही रीतच आहे जगाची आणि मी ह्या गोष्टींचा लय अनुभव घेतलेला आहे. ते म्हणतात ना, कमी वयात जास्त अनुभव. झोपीच्या जांभळ्या यायला लागल्यात. आता कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींनो, नैलाजाने मला इथं झोपावं लागतं या बाईच्या सोपावर. म्हातारीच म्हणणार मी तिला, म्हाताराडी थिरडी, केस पिकलेली, जणू काय 16 वर्षाची पोरं असल्यावानीच करते नखरं. आणि माझा सोफा, माझा बेड आणि माझं घर आणि माझं दार आणि माझा बंगला आणि माझी हवेली, हेच चालू आहे तिचं. तिचं हेच चालू आहे. आणि काय ते गादी तर घेतली ना, सगळे कागदच खडा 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 वाजते ते ह्याच्यात, सगळे कागदच वाजते ते. आता इथं कोण झोपत नाही. हे म्हणते की बेडवर झोपती, बेडवर झोपती, तर कोणच झोपत नाही बेडवर. मग झोपती मग मग काय झालं झोपलं, मग काय घेऊन जाणार आहे मी सगळं. वेगळं बोलायचं काहीतरी असं. हॅलो, झोप पण लय लागलेली आहे, कारण की मी आताच गोळ्या खाल्ल्या तेव्हा. गोळ्या कधी माझ्या बंद होतील असं झालं. या गोळ्याचं काय परिणाम तर होत, ह्या जी गोळ्या आहेत ना मेंदूच्या, ह्याचा काही परिणाम तर होत नसेल ना भाऊ बहिणींना? मेंटॅलिटी हलती माझी खरंच, मेंटॅलिटी हलती. आणि तुम्हाला सांगते असं काय चालतं आणि काय नाही माझी मला समजत नाही.
तर मग माझा बर्ताव बघून, माझं काय चाललं हे बघून <laughs> मला नाव तर दिलेलं आहे पागल म्हणून. तर असू द्या, पागल तर पागल. तर भावा बहिणींनो, हो का, मोबाईल चार्जिंग लावलाय, सारखं डबडं पडतं, बस की बाबा. तुम्हाला सांगितलंय माझ्यासमोर कोणाचं नाव घेऊ नका, कोणाचं. आणि त्या व्यक्तींचं तर अजिबात घ्यायचं नाही ज्या व्यक्तींचं बरोबर मी नातं तोडले. माझ्यासमोर नाव ऐकायची सुद्धा इच्छा नाही माझी. इच्छा माझी कसली राहिली नाही, इच्छा मेलेली आहे माझी. आणि ज्या माणसांवरती माझी इच्छा मरते ना, मला आहे ना लाईफमध्ये ती माणसं नको आहेत. तिकडं ते त्यांच्या लाईफमध्ये काय करायचं आणि काय नाही काहीच घेणं देणं नाही. कसं असतं माहिती आहे का, लय जांभळा यायला लागलं, झोप लागली मला. कसं असतं भावा बहिणींनो, सारखं सारखं माझं नाव माझ्या आईचं बापाचं येतं. ज्यावेळेस माझी आई होते ना त्यावेळेची गोष्ट वेगळी, आताची गोष्ट फार वेगळी. तर मेहुण्याचा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, माझ्या मेहुण्याचा, माझ्या बहिणीच्या नवऱ्याचा. तर भावा बहिणींना मी पण व्हिडिओ बघितला त्यांचा. मला जांभळं यायला लागले, त्या दिवसभर झोपले नाही काय नाही. वडावडा ही बाई माझ्या मागं लागते, काय खाऊ देते का पिऊ देते, खाया बसली की येतीस कॅमेरा घेऊन अशी अशी करत, हे खातेन ती खातेन ती खातेन हे करते. खावं नाही का आता गोळ्या चालू आहे तर मला काय उपाशी मारावं का, करून खाते मी. तर मेहुण्याने व्हिडिओ काढलेला, त्यांनी माझी थोडी साईड घेतली. मला खरंच जीवाला बरं वाटलं माझ्या, कारण की साईड घेऊन माझं बोललं. म्हणलं की चला बाबा, बहीण जरी भांडत असले ना आपल्याला, मेहुणा तरी समजून घेणार आहे थोडा तरी विचार. तिचं म्हणणं कसं आहे माहिती आहे का, गेल्या वेळेस कसं मला मारलं होतं तसं ह्या बारीने पण मला मारून लावावं, म्हणून ही जी एवढी सगळी नाटकं आहेत. आणि ती मला आज चांगलं बोललं तर लईच असं तोंड फुगावलं, म्हणजे बोललं म्हणजे मला नाही, व्हिडिओमध्ये बोललं.
तसं म्हणा गेल्यानंतर ते सांगायला गेलं, बहिणीचाच बहिणीला आधार असतो ना. तर चला भाऊ बहिणींनी जास्त मोठं नाही बोलत, जरा हळूनच बोलत होती. जे काय बाकीचे अपडेट आहे हे तर तुम्हाला येतच राहणार आणि येणार अपडेट, हे तुम्हाला येतच राहणार नक्कीच. झोपते जरा, सर्दी झाल्यासारखं होतंय मला. नवऱ्याच्या ताट्याला फोन करते तर फोनच उचला नाही झालाय. त्याला कशाचा गर्व आलाय त्याला काय माहिती. हिच्यासारखं स्वार्थी आहे तो बी. नशिबाला माणसं धाडायची नाही ते मला.